तर मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Incredible MSRTCवरती. मित्रांनो, आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये नागपूर यवतमाळ या बस शेड्यूलविषयी माहिती सांगणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण शेवटपर्यंत बघा आणि चला आता चालू करूया आजचा आपला हा व्हिडिओ. तर मित्रांनो, सदर व्हिडिओमध्ये दिसत असलेली बस ही यवतमाळ आगाराची असून नागपूर यवतमाळ या मार्गावर यवतमाळ विभागातील तसेच नागपूर विभागातील काही आगार जे आहेत नागपूर यवतमाळ हा रूट ऑपरेट करते. तसं तर मित्रांनो, नागपूर यवतमाळ या शेड्यूलविषयी जास्त काही माहिती सांगायची आवश्यकता नाही आहे, तरी पण आता मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये माहिती सांगत आहोत. तर मित्रांनो, नागपूर यवतमाळ ही बस नागपूरवरून बुटीबोरी, सेलू, वर्धा, देवळी, कळंब मार्गे यवतमाळला जाते. तसेच नागपूर ते यवतमाळचं अंतर जवळपास 150 किलोमीटर आहे आणि हे अंतर पार करायला या बसला जवळपास 3 तास लागतात. तसेच नागपूर ते यवतमाळचं फुल तिकीट 252 रुपये आहे आणि हाफ तिकीट 127 रुपये आहे. तसेच मित्रांनो, नागपूर यवतमाळ या मार्गावर नागपूरवरून दर अर्धा एक तासाला बसेस उपलब्ध आहे आणि ज्यांची टायमिंग पुढे व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तसेच इतर ठिकाणांचं तिकीट दरसुद्धा पुढे व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण शेवटपर्यंत बघा.